युतीत कल्याण पश्चिम विधानसभेची जागा सन दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शिवसेनेला सोडण्यात आल्यामुळे माजी आमदार नरेंद्र पवार यांच्यासारख्या कर्तृत्ववान नेतृत्वावर अन्याय झाला. नरेंद्र पवार यांच्या आमदारकीच्या कालावधीत कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्रातील विकास प्रमुख कार्याची नागरिकांनी कायम प्रशंसा केली. मात्र आमदार नसताना देखील मागील पाच वर्षात नरेंद्र पवार यांनी केलेल्या कामामुळे कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्रातील विकासप्रमुख कार्याची नागरिकांनी कायम प्रशंसा केली. मात्र आमदार नसताना देखील मागील पाच वर्षात नरेंद्र पवार यांनी केलेल्या कामामुळे कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्रातील विकासप्रमुख कार्याची नागरिकांनी कायम प्रशंसा केली. मात्र आमदार नसताना देखील मागील पाच वर्षात नरेंद्र पवार यांनी केलेल्या कामामुळे कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्रात नागरिक आज त्यांनाच आमदार मानतात. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत पक्ष नेतृत्वाने मूळची भाजपाची असलेली कल्याण पश्चिम विधानसभेची जागा युतीत भाजपाला सोडावी असा निर्धार भाजपा कल्याण जिल्हा अध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी यांनी कल्याणात आयोजित दोन दिवसीय शासकीय योजनांच्या शिबिरात व्यक्त केला. ते भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र पवार फाउंडेशनच्या वतीने कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्रात दोन दिवस शासकीय योजनांच्या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. गुरुवार दिनांक एक ऑगस्ट व शुक्रवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी सकाळी साडेदहा ते रात्री आठ वाजेपर्यंत कल्याण पश्चिमेतील भोईरवाडी बिर्ला कॉलेज रस्ता येथील श्री सिद्धिविनायक हॉल या ठिकाणी दोन दिवशी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराच्या उद्घाटन सोहळा माजी आमदार नरेंद्र पवार, भाजपा कल्याण जिल्हाध्यक्ष नरेंद्र नाना सूर्यवंशी, कल्याण पश्चिम मंडळाचे अध्यक्ष वरुण पाटील, मोहने मंडळाचे अध्यक्ष शक्तिमान भोई व महिला मोर्चा अध्यक्ष रेखा चौधरी तसेच भाजपा कल्याण पश्चिम व मोहने टिटवाळा मंडळ कल्याण जिल्हा महाराष्ट्र प्रदेश पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पार पडला. कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्रातील नागरिकांसाठी माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र पवार फाउंडेशनच्या वतीने दोन दिवस शासकीय योजनांच्या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मतदार नोंदणी अभियान, आभा कार्ड व आयुष्यमान भारत कार्ड या योजनांचा नागरिकांनी उत्स्फूर्त लाभ घेतला. यामध्ये दोन दिवसाच्या शिबिरात मुख्यमंत्री लाडके बहीण योजनेसाठी एक हजार दोनशे तीस महिलांनी सहभाग नोंदवला. तसेच मतदार नोंदणी अभियान दोन दिवसांच्या शिबिरात सहाशे नागरिकांनी मतदार नोंदणी केली. आभा व आयुष्यमान भारत योजनेचे चाळीस नागरिकांनी लाभ घेतला. माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या जनसंपर्क कार्यालयात कुठल्याही नागरिक गेल्या असता त्यांचे जागेवरच किंवा एका फोनवर काम होते. माजी आमदार असूनही विकास कामे व नागरिक समस्या झटपट सोडविल्या जातात. रवींद्र जाधव, कल्याण.
मुख्यमंत्री लाडकी बहीण, माझी लाडकी बहीण योजना आणि आयुष्यमान भारत योजना आणि मतदार नोंदणी असं तिन्ही आत्ता आत्ताच्या घडीला खूप महत्त्वाचे विषय आहेत. आणि महिलांसाठी खास रक्षाबंधनची ही भेट आहे की शासनाकडून किंवा मुख्यमंत्र्यांकडून त्यांना पंधराशे रुपये दरमहा मिळणार आहेत. तर ही योजना अगदी कल्याण पश्चिममध्ये कानाकोपऱ्यात पोचावी या दृष्टिकोनातून ह्या मध्यवर्ती ठिकाणी या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं की हे हा मध्यवर्ती ठिकाणी सगळ्या ठिकाणून महिला इथं सहज पोचू शकतील. आणि तुम्ही बघताय की खूप छान प्रतिसाद आम्हाला इथं मिळाला आहे. आतापर्यंत कालपासून हे शिबिर सुरू झालं होतं आणि आतापर्यंत जवळजवळ बावीसशे महिलांनी याचा लाभ घेतला आणि याच्या आधी आपल्या ऑफिसमध्ये पण हे सुरूच होतं काम आणि महिलांचा खूप प्रतिसाद खूप छान भरभरून मिळतोय आणि महिला खुश आहेत की त्यांना मुख्यमंत्र्यांकडून इतकी छान भेट मिळाली, भाऊबीज असेल किंवा रक्षाबंधनचं एक गिफ्ट म्हणून. तर आहे महिलांमध्ये पण उत्साह आहे आणि त्यांना कुठलंही म्हणजे कष्ट न करता त्यांचे फॉर्म अगदी व्यवस्थित भरले जावे, त्यांना व्यवस्थित माहिती काय कागदपत्र लागतात काय नाही लागत आणि त्यांना काय काय त्याच्यामध्ये सगळं सोपं करून आपण ते आपल्या सगळ्या आमचे जे आहेत आता इथं बसलेले सगळ्या माझ्या सहकारी त्या त्यांना मदत करता आहेत आणि छान पद्धतीने हे फॉर्म भरले जात आहेत आणि महिला पण खुश आहे आणि त्यामुळे आम्ही पण खुश आहोत. चांगल्या पद्धतीने सुरू आहे. आपले मतदार खूप जागरूक आहेत, ज्यांची नावं वगळली गेली होती मागच्या लोकसभेला त्यांनी वोटिंग नाही करू शकले, त्यामुळे बरेचसे लोक त्या बाबतीत जागरूक आहेत आणि आपण वार्डा वार्डातून असेल किंवा इथे पण आपण मतदार नोंदणी खूप चांगल्या पद्धतीने करतोय आणि लोकांचा उत्तम प्रतिसाद त्यालाही मिळतोय. भारत जी आहे योजना मेडिकल संबंधी तिला पण खूप चांगला प्रतिसाद आहे, लाभ घेतलाय. आमची आमच्या इथे पहिला फॉर्म ज्या महिलेने भरला होता लाडकी बहिणीचा, ती पहिली लाभार्थी योजना कालच तिला अप्रूव्ह मिळालं त्याचं, तिला आता पंधरा ऑगस्ट पर्यंत पैसे पण येतील तिच्या खात्यात आणि काल आम्ही तिचा इथे सत्कार पण केलाय.
काय नाव आहे?
ना शिंपी असं काहीतरी आहे त्यांचं आहे की पंधरा ऑगस्ट पर्यंत तरी म्हणजे रक्षाबंधनच्या आधी एक त्यांना मिळणार आहे असं आम्ही ऐकलंय आणि आता बघूया. अप्रूव्ह येणं सुरू झालंय महिलांना, ज्यांनी ज्यांनी फॉर्म त्यांचे भरले गेले त्यांना, त्यामुळे त्यांना पैसे मिळतील.
आतापर्यंत
आपल्याकडून तरी बावीस बांधणी भरलेत फॉर्म आणि अजून पण चालू आहे, आठ वाजेपर्यंत शिबिर आहे अजून.